पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेचं औपचारिक उद्घाटन आज होणार आहे. मात्र स्पर्धेत भारताचे सामने कालपासूनच सुरू झाले आहेत. पहिल्यांदाच या स्पर्धेचा उद्घाटन समारंभ कोणत्याही स्टेडियममध्ये न होता सेन नदीच्या किनाऱ्यावर आयोजित करण्यात आला आहे. पॅरिसमध्ये तिसऱ्यांदा ऑलिम्पिक स्पर्धांचं आयोजन करण्यात येत आहे. आजपासून बारा ऑगस्टपर्यंत चालणाऱ्या या स्पर्धांमध्ये भारतीय जणांचा एकशे सतरा जणांचा चमू सहभागी झाला आहे. या स्पर्धेत दोनशे देशातील साडे दहा हजार खेळाडू बत्तीस क्रीडा स्पर्धांमध्ये सहभागी होणार आहेत. कालपासून या स्पर्धेतील सामन्यांना सुरुवात झाली. तिरंदाजीत भारतीय महिला आणि पुरुष संघानं थेट उपांत्यपूर्व फेरीत धडक मारली आहे. सलामीच्या सामन्यात भजन कौर, दीपिका कुमारी आणि अंकिता भाकत यांच्या संघानं एक हजार नऊशे त्र्याऐंशी गुण मिळवत सांघिक गुणतालिकेत चौथं स्थान पटकावत उपांत्यपूर्व फेरी गाठली. स्पर्धेत उपांत्यपूर्व फेरीचा सामना अठ्ठावीस तारखेला होणार आहे. तर पुरुषांच्या संघात तरुणदीप राय, धीरज बोम्मा देवरा आणि प्रवीण जाधव या त्रिकुटानं सलामीच्या सामन्यात दोन हजार तेरा गुण मिळवत तिसरं स्थान पटकावलं आणि उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश मिळवला. या तिघांचा उपांत्यपूर्व फेरीतला सामना एकोणतीस जुलैला होणार आहे. तर दोन्ही संघांनी राऊंड ऑफ सिक्स्टी फोरमध्ये प्रवेश मिळवला आहे. मिश्र दुहेरीत अंकिता भकत आणि धीरज यांनी एक हजार तीनशे सत्तेचाळीस गुणांसह राऊंड ऑफ सिक्स्टीनमध्ये प्रवेश मिळवला आहे.